नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान असा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. श्रावणातील दुर्गाष्टमीची कथा आणि पूजाविधी याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणातील दुर्गाष्टमीची कथा. श्रावणातील दुर्गाष्टमीला देवी दुर्गेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दुर्गादेवीची विविध रूपांची पूजा केली जाते आणि तिच्या भक्तांना सुखसमृद्धी आणि संरक्षण मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. दुर्गाष्टमीची कथा ही देवीच्या महिषासुरावर केलेल्या विजयावर आधारित आहे. तर दुर्गाष्टमीची कथा काय आहे ती आता आपण जाणून घेऊ. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला दुर्गाष्टमी साजरी केली जाते. पण श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीलाही खूप महत्त्व आहे. या दिवशी देवी दुर्गा तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी प्रकट झाली अशी मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक अत्यंत शक्तिशाली असुर होता, ज्याने देवतांना त्रास दिला होता. त्याने देवांना स्वर्गातून हकलून लावले आणि स्वतः राज्य करायला सुरुवात केली. देवांनी मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीची धाव घेतली. तिन्ही देवांनी मिळून देवी दुर्गेला जन्म दिला, ज्यामध्ये तिन्ही देवांचे तेज एकत्र आले होते. देवी दुर्गा ही शक्ती आणि न्यायाचे प्रतीक आहे. महिषासुराने देवी दुर्गेला हरवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण देवीने त्यांच्या सर्व प्रयत्नांना निष्फळ ठरवले. देवीने महिषासुराचा वध करून देवांना आणि पृथ्वीला त्यांच्या त्रासातून मुक्त केले. या विजयामुळे दुर्गाष्टमी साजरी केली जाते. श्रावणातील दुर्गाष्टमीचे महत्त्व. श्रावण महिना हा भगवान शंकराचा प्रिय महिना आहे आणि देवी दुर्गा ही शंकराची पत्नी पार्वती आहे. त्यामुळे या महिन्यात दुर्गाष्टमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. या दिवशी काय करावे तर दुर्गा देवीची विविध पूजा करावी. दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती यांचे स्तोत्राचे पठण करावे. उपवास करावा. कुमारिकेंचे पूजन करावे, म्हणजेच लहान मुलींची पूजा करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी देवीला प्रसन्न करण्यासाठी होम हवनही केले जाते. तर हे व्रत केल्याने भक्तांची मनोकामनाही पूर्ण होत असते आणि भक्तांना जे काही संकट असेल त्यातून मुक्तता मिळत असते. म्हणून हे व्रत श्रावणामध्ये आवर्जून केले जाते. तसेच प्रत्येक महिन्याच्या अष्टमीलाही दुर्गाष्टमी म्हणून साजरी केली जात असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.